आज आम्ही मन करा रे प्रसन्न इथंपर्यंत पोचण्याकरता जे वापरणार आहोत तर ती आहे विवेकनिष्ठ विचार पद्धती. आमच्या मनचं काहीच नाही आहे. आमची भूमिका फोडिले भांडार धन्याचा हा माल, आम्ही तो हा माल भारवाही, अशीच आमची भूमिका असणार आहे. त्यामुळे अल्बर्ट एलिसनी जी विवेकनिष्ठ विचार पद्धती सुरुवात केली तर त्या सूत्रातनं कसं प्रसन्नतेपर्यंत पोचता येईल हे मी या तज्ज्ञांच्याकडनं प्रश्न विचारून मी काढून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि मग त्यानंतर याच्यामध्ये काय काय असेल तर याच्यामध्ये संत्रस्त भावना असतील, याच्यामध्ये तीव्र स्वरूपाची अनिवार्य चिंता असेल, टोकाचं अप टोकाची अपराधी भावना असेल, भयंकर सोसाट्याचा संताप असेल, अशा ज्या सगळ्या आपल्याला त्रासदायक असणाऱ्या भावना आहेत तर ह्या सगळ्या भावनांना स्पर्श करायचा आम्ही इथं प्रयत्न करू. अशा पद्धतीनं आज आम्ही सर्जिकल स्ट्राईक करणार आहे की ही सूत्र तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या कोणत्याही प्रसंगामध्ये बेझिझकपणे वापरता येतील अशी सूत्र आम्ही तुमच्यासमोर ठेवायचा प्रयत्न करणार आहे. हे करत असताना प्रयोगशाळा काय तर तुम्ही आणि तुमच्या मनामध्ये असलेले जुने सगळे तुम्हाला तणावात घेऊन जाणारे सगळे प्रसंग हे तुम्ही प्रयोगशाळा म्हणून वापरा आणि इकडं आम्ही तज्ज्ञ बोलत राहू आणि ते अरे आपल्याला तिथं ते कसं लागू पडतं तो हे आपला आपला अभ्यास आपल्या आपल्या डोक्यामध्ये सुरू ठेवा, म्हणजे आपण सगळ्याच विषयांना व्यवस्थित स्पर्श करू शकू. आज आपल्या श्रोत्यांना माइंडबद्दल काय सांगशाल?
तर चारूचा हा प्रश्न आहे हा अत्यंत ऍप्ट आहे, अत्यंत योग्य आहे आजच्या चर्चेसाठी. मग हे मन म्हणजे नक्की काय? तर त्याचं उत्तर असं आहे, अगदी थोडक्यात आणि छोटं उत्तर द्यायचं तर मेंदूची जी कार्यप्रणाली विचार, भावना आणि वर्तन यावर नियंत्रण ठेवते त्याला आपण मन असं म्हणतो. खरं तर अगदी सोपी व्याख्या वाटते वाटताना, पण मंडळी ही एकदम व्यापक संकल्पना आहे आणि ही अमूर्त आहे. आता अमूर्त आणि मूर्त मधला फरक काय? जे डोळ्याला दिसतं ते मूर्त आणि जे डोळ्याला दिसत नाही ते अमूर्त. आता मन कुठे आहे आपण जर विचारलं तर लोक विविध उत्तरं देतात. आम्ही कधी कधी गंमत म्हणून रुग्णांना असे प्रश्न विचारतो, तर मग कोण म्हणतं मन शरीरभर आहे, कोण म्हणतं मन मेंदूत आहे, कोण म्हणतं मन हृदयात आहे. तर मन म्हणजे या विचार, भावना आणि वर्तन यावरती नियंत्रण ठेवणारी एक यंत्रणा, एक संकल्पना, एक कार्यप्रणाली. आता ही जरी एवढी छोटी वाटत असली तरी ह्याला इनपुट्स खूप ठिकाणाहून येतात. म्हणजे मेंदूची इतर कार्य जी आहेत जसं की स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता यांनी या कार्यप्रणालीला इनपुट येतात. आता तुम्हाला कॉम्प्युटर, लॅपटॉप वापरत असल्यामुळं किंवा मोबाईल, इनपुट आउटपुट ही संकल्पना आहे. म्हणजे या सर्व ठिकाणाहून माहिती गोळा करून ही कार्यप्रणाली काम करते. त्यामुळे ही वाटताना सुटसुटीत जरी व्याख्या वाटली तरी अत्यंत व्यापक आहे आणि खूप इन्क्लुझिव्ह अशी ती व्याख्या आहे. त्यामुळे त्याविषयी आपण आज प्रामुख्यानं चर्चा करणार आहोत.
बरोबर.
एकंदरीत मन आरोग्य क्षेत्र आणि सायकोलॉजी असा ज्यावेळेला आपण विचार करतो तर त्यावेळेला मन आरोग्य क्षेत्राच्या मध्ये तीन डी आम्ही पकडतो. पहिला डी असतो तो डेव्हलपमेंटचा डी असतो, म्हणजे विकासासाठी वापरणार वापरलं जाणारी सायकोलॉजी. तिसरा डी असतो की ज्याच्यामध्ये आम्ही गोळी स्पेशालिस्ट गोळी लिहून देतो, तो असतो डिसऑर्डरचा डी, जो जिथं मेंदूमध्ये रासायनिक बदल होतात आणि तो आम्ही गोळीनं करेक्ट करतो. आणि मधला जो काही डी असतो की जो तुम्हाला आम्हाला भेडसावतो तो डी असतो हा डिस्ट्रेसचा डी असतो. डिस्ट्रेस म्हणजे ताणतणावांचा डी असतो. म्हणजे आपला आजचा जो काय विषय आहे तुकोबांनी सांगून ठेवलेला आहे की मन करारे प्रसन्न. मन हे ऑटोमॅटिक प्रसन्न नाही आहे, ते आपल्याला जाणीवपूर्वक करायला लागतंय. मग आपण सुरुवात करताना तन्वी तुला मी असा प्रश्न विचारतो की काय येते ही अप्रसन्नता, नेमकं काय होतं की ज्याच्यामुळं ही अप्रसन्नता येते?
अ, सर, अप्रसन्नता अ, असं म्हणता येईल की आपलं सगळ्यांचं स्वतःशी एक नातं असतं, आपल्या आजूबाजूच्या लोकांशी एक असतं आणि जगाशी एक नातं असतं. तर ह्या नात्यामध्ये कुठेतरी संघर्ष निर्माण झाला. संघर्ष म्हणजे मग तो स्वतःतल्या काही प्रश्नांमुळे असेल, आजूबाजूच्या लोकांमुळे असेल किंवा जगातल्या ज्या काही घटना घडतायत त्याच्यामुळे असेल. या संघर्षातून एक ताण निर्माण होतो. तर ह्या तणावाला आपण असं म्हणू शकतो की अप्रसन्नता. आणि जर जसं तुम्ही सर म्हणाला की चोवीस तास बारा महिने प्रसन्न राहणं शक्य नाहीये, ती कधी ना कधी अप्रसन्नता येणार आहे. ती आली तर त्याच्यासाठी काय करू शकतो ते आपण बघायला लागणार.
अगदी बरोबर आहे. कारण प्रसन्नता युजली काय करतात की अरे तुम्ही फ्रेश राहा, तुम्ही माझ्यासारखा विचार करा, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा. अरे पॉझिटिव्ह विचार कसा करा, माझ्या छातीत दुखते, हृदय विकारात तज्ज्ञांनी ई सी जी काढलाय, तोंड लांबुळकं केलंय आणि अँजिओप्लास्टी करायला सांगा सांगितलं, तर कसं कोण राहणार आहे तिथं प्रसन्न? उद्या माझ्या घरामध्ये नुकसान झालं आणि माझं काहीतरी भयंकर मोठं नुकसान झालं आणि मी प्रसन्न मुद्रेनं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला गेलो, असं नसतंय कधी. तर त्याच्यामुळं मंडळी प्रसन्न, सतत प्रसन्न असणं is a myth. मग कपिल, आता पुढचा प्रश्न मी तुझ्याकडे येतो की ही अप्रसन्नता किंवा ज्याला आपण रूढार्थानं टेन्शन म्हणतो किंवा नकारात्मक भावना म्हणतो, तर हे टेन्शन हे असावं का नकोच ते tension?
Thank you very much, तुम्ही मला हा प्रश्न विचारलात म्हणजे माझं जरा टेन्शन कमी होईल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला या कार्यक्रमाचं स्वरूप किंवा या कार्यक्रमामध्ये आपण काय करायचं याच्याबद्दल सांगितलं गेलं, त्यावेळेला समजा मी असा विचार केला असता की काय नाही, आता दोन हजार दोनपासून मी करतोय हा एक कार्यक्रम, जायचं बसायचं आणि शेवटी मी बोलेल तीच सायकोलॉजी, असं जर मी म्हणालो असतो आणि इथं निवांत आलो असतो तर माझ्या बोलण्यामध्ये जी परिपक्वता यायला पाहिजे, जो आशय यायला पाहिजे, जो कंटेंट यायला पाहिजे आणि प्रश्नांची जी शास्त्रीय उत्तरं यायला पाहिजेत ती आली नसती.
बरोबर.
मी निवांत राहिलो असतो. पण निवांत कायम राहिलो असतो का? नाही. आता हा सगळा क्राऊड बघून निवांतपणा मला कायम ठेवता आला नसता, पोटात गोळा आला असता. आत्ताही आलाय, पण तो मी मॅनेज करतोय. म्हणजे जर टेन्शन नसेल तर परफॉर्मन्सच्या बाजूवरती माझा परफॉर्मन्स तितका चांगला झाला नसता.
करेक्ट.
समजा हे सगळं ठरवत असताना कराडकर साहेब, गोविंद कुलकर्णी sir, Tanvi madam, Charu sir या सगळ्यांनी बसून जेव्हा आम्हाला सांगितलं की हे असं असं आपल्याला असं असं करायचंय, आणि तेव्हा जर मला असं वाटलं असतं बापरे तीन सायकॅट्रिस्ट आणि मी एकटा सायकोलॉजिस्ट कसा निभाव लागायचा,
ऍक्च्युली तू बाप आहेस, त्यामुळे बापरे आम्ही म्हणायला पाहिजे.
आणि जर असा विचार माझ्या मनात आला असता तर ह्याची जी प्रत्यक्ष तयारी करायला पाहिजे ती तयारी करण्यापेक्षा तयारी करण्याच्या विचार करण्यातच माझा वेळ गेला असता. आणि इथं आल्यानंतर यांच्या ओळखीचे अजून कोण कोण डॉक्टर इथं आलेत म्हणजे पूर्ण पोटावर पायच येतोय की काय अशा विचारांनी माझं तोंड कोरडं झालं असतं, शब्द फुटले नसते. मी आत्तापर्यंत केलेला अभ्यास, अनुभव हे मला तुमच्यासमोर मांडता आलं नसतं. आणि पर्यायानं आपण परफॉर्मन्सच्या बाजूवर जे बघतोय की तिथं परत परफॉर्मन्स माझा खालीच गेला असता. म्हणजे आता इथं दोन गोष्टी सापडल्या. मी निवांत राहिलो तरी परफॉर्मन्स होऊ शकत नाही, मी खूप जास्त टेन्शनमध्ये गेलो तरी परफॉर्मन्स होऊ शकत नाही. पण यांच्या जेव्हा बैठका चालू होत्या आणि असं सांगितलं गेलं की हा हा विषय असणार आहे, त्यावेळेला जर मी विचार केला असता की साधारणपणे चारू सर काय प्रश्न विचारू शकतात, आत्तापर्यंतचा त्यांचा अभ्यास, त्यांची कार्यक्रम घेण्याची तयारी हे काय आहे आणि काय अंदाज येऊ शकतो आणि आपल्याला काय तयारीनं जायला पाहिजे, समोरचा क्राऊड काय असणार आहे, कोणत्या पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं मला तयारी करून जायला पाहिजे, आणि काळ तर मी काळजीपूर्वक त्याचा अभ्यास केला असता, काळजीपूर्वक विचार केला असता आणि मग इथं आल्यानंतर विचारलेल्या प्रश्नाचं नीट अवलोकन करून काय बरं उत्तर द्यायला पाहिजे, वेळेचं भान कसं ठेवायला पाहिजे, असं सगळ्या बाजूंनी विचार करून मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला असता माझ्या परीनं. आता इथं की नाही तर थोडासा परफॉर्मन्स जास्त होण्याची शक्यता वाढते. म्हणजे अजिबात टेन्शन नाही तर परफॉर्मन्स एकदम लो होणार, खूप जास्त टेन्शन तरी परफॉर्मन्स लो होणार, पण मध्यम प्रतीचं टेन्शन जे माझ्या मनामध्ये काळजी निर्माण करतं ती काळजी मला प्रत्यक्ष हातात कागद घेऊन काहीतरी नोट्स काढायला मदत करते, कुणाची तरी मदत घ्यायला मदत करते, तो त्या काळजीमुळं माझा परफॉर्मन्स वाढतो.
थोडक्यात काय, तर या मध्यम प्रतीच्या टेन्शनमुळं माझ्या प्रत्यक्ष कार्याला ऊर्जा मिळते. दुसरी गोष्ट, तुम्ही साधा विचार करा, हा एवढा मॉब, वेगवेगळ्या क्षेत्रातले मातब्बर, अनेक वाचक, आणखीन काय काय, या सगळ्यांसमोर मी असं बसायचं आणि बोलायचं, हे थ्रिल आहे, हे थ्रिल आहे.
<laughs>
पण जेव्हा कार्यक्रम ठरला त्यावेळेला हे थ्रिल, हा रोमांचकारी अनुभव आपण अनुभवायला पाहिजे आणि आपल्या शास्त्रात काय सांगितलंय हे लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे. असा जो रोमांचकारी अनुभव अनुभवण्याची मी तयारी ठेवली, ती तयारी ही टेन्शन नसताना मी ॲक्सेप्ट करू शकत नाही. मी काय म्हणणार, ठेविले अनंते तैसेची राहावे, कोण सांगितले इथे जावा, चार चौघांमध्ये माप काढून घ्या, निवांत राहूया, बरोबर. इतका काळ मी जर रील्स बघत बसलो तर निवांत जाईल ना, तसंही बरं चाललंय. असा जर विचार केला तर माझी जी प्रगती आहे ती प्रगती होणार नाही. बाप रे म्हटलं तर प्रगती होणार नाही. पण जर मी मध्यम टेन्शनला राहिलो तर हा रोमांचकारी अनुभव घेण्याची माझी तयारी राहील, जेव्हा की मी तयारी करून इथे येईन.
बरोबर.
तर आपण थोडक्यात या प्रश्नाचं उत्तर असं की टेन्शन नकोच हे काही आपल्या उपयोगाचं नाही. त्यामुळं आपल्याला गरजेपुरतंच टेन्शन पाहिजे. आळस, अहंकार, बेफिकिरी आपल्यामध्ये परफॉर्मन्स निर्माण करू शकत नाहीत. चिंता, संताप, उदासीनता हेही आपल्यामध्ये परफॉर्मन्स करू शकत नाहीत. पण चिंतेच्या ऐवजी काळजी आली तर मात्र आपण चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स निश्चितपणे देऊ शकतो.
ठीक आहे. म्हणजे आता तुझ्या उत्तरातनं असं आपल्याला लक्षात आलं की कृतीला योग्य ऊर्जा पुरवणं आणि रोमांचकारी अनुभव देणं हे दोन चिंतेचे महत्त्वाचे उपयोग आहेत. आणि रोमांचकारी अनुभव घ्यायला आपल्याला प्रत्येक वेळेला काही कृतीच लागते असं काही नाही. जत्रेमध्ये पाळण्यातून खाली येताना पोटात गोळा येतो ते पण रोमांच आपल्याला हवं हवंसं वाटतं. किंवा टी ट्वेंटीचा थरार, तिथं कुठं माझी काय मला काही कृती करायची नाही, काय नाही, मला नुसतं बसून बघायचं, तर ते रोमांच सुद्धा मला हवं हवंसं वाटतं. म्हणजे हे दोन फायदे आपल्याला चिंतेचे सोडले तर बाकी सगळी चिंता म्हणजे, गोविंद तू काय सांगशील या चिंतेचा किंवा टेन्शनचा मनावरती कसा परिणाम होतो?
आता आपण चिंतेचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही आस्पेक्ट्स बघितले. म्हणजे थोडी आपल्याला हवी हवीशी वाटणारी मजा या काळजीतून येऊ शकते, चिंतेतून येऊ शकते, पण बाकी सगळे आस्पेक्ट निगेटिव्ह आहेत. आता चिंतेबद्दल खरं तर असं म्हणतात की चिंता ही माणसाला जिवंतपणी जाळते, चिता मेल्यानंतर जाळते, पण चिंता ही माणसाला जिवंतपणी जाळते. त्यामुळे चिंता ही इमोशन ही माणसाला तशी त्रासदायकच आहे. आता त्याचा मनावरती परिणाम बोलायचं तर आपण एक उदाहरणादाखल एका रबर बँडचं उदाहरण घेऊ.
समजा आपल्याकडे एक रबर बँड आहे आणि आपण रबर बँड ताणायला सुरुवात केली. आपण कशाला तरी रबर बँड लावताना थोडं ताणून रबर बँड बसवतो. रबर बँडला थोडं ताणल्यानंतर आपण आपलं काम झाल्यावरती रबर बँड काढून ठेवल्यावरती रबर बँडचा मूळ आकार परत येतो. म्हणजे थोडा ताण असेल तर त्या इलॅस्टिक वस्तूचा आकार परत येतो. मन हे असं थोडंसं इलॅस्टिकच आहे बरं का. ह्याच्या पुढच्या पायरीला आपण जाऊ. आपण हा ताण आणि थोडा वाढवला आणि काही काळ तो राहू दिला. हा ताण जरा जास्त काळ राहिला तर काय होतं, रबर मूळ आकार मिळवायचा प्रयत्न करतं पण पूर्ण मूळ आकार रबरला येत नाही. म्हणजे आकार तर जवळपास पहिल्यासारखा होतो पण तो अगदी पहिल्यासारखा होत नाही. आणि अजून एक पायरी आपण पुढे जाऊ, म्हणजे मी रबर बँड आणि ताणलं तर एका पॉइंटला त्या रबरची कपॅसिटी संपते आणि ते रबर तुटतं. आता या तिन्ही संकल्पना आपण मनाच्या बाबतीत विचारात घेऊ. ज्या वेळेला मनावरती थोडासा ताण येतो, कपिलनी आता सांगितलं की जी anxiety किंवा जो ताण आपल्याला ऊर्जा देतो, जो आपल्याला कामातली प्रगती करून आणतो, ह्याला आपण you stress असं म्हणू. You he terminology मंडळी आम्ही मेडिकल सायन्समध्ये इक्वल किंवा छान नॉर्मल अशा अर्थानं वापरतो. म्हणजे you stress म्हणजे हा ताण आहे, हा आपल्याला आवश्यक आहे, हा प्रॉब्लेमॅटिक नाही, थोडासा हेल्पिंगच आहे. पुढची पायरी आपण बघितली की रबरवरचा ताण वाढतो आणि रबराचा आकार पूर्वीसारखा नाही राहत, ह्याला आपण डिस्ट्रेस म्हणू. म्हणजे हा ताण वाढला आणि आता काहीतरी अडचणी निर्माण झाल्या, म्हणजे there is some damage now. आणि तिसरी स्टेज जिथं रबर तुटलं, जशी रबराची एक कपॅसिटी आहे तशी आपल्या सर्वांच्या मनाची ताण सहन करण्याची एक क्षमता आहे. ती क्षमता जेव्हा ताणली जाईल तेव्हा प्रत्येकाला त्रास होतो आणि त्या स्टेजला आपण म्हणतो डिसऑर्डर. तर असा हा मनावरती या ताणाचा परिणाम होतो.